क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांचा जयंती समारोह सोहळा उत्साहामध्ये साजरा. क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांची 149वी जयंती ही दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी नांदेड शहरातील सांगवी बुद्रुक भागातील बिरसा मुंडा नगर येथील खुल्या मैदानामध्ये या जयंती समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवर मंडळींच्या वतीने महापुरुषांना यावेळी अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी दीपप्रज्वलन करून बिरसा मुंडा जयंती समारोहाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. या जयंती समारोहाला उपस्थित असणाऱ्या मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले. आदिवासी समाज अधिकाधिक संघटित झाला पाहिजे, त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांना विविध शासकीय योजनांचा वेळोवेळी लाभ मिळाला पाहिजे. एखाद्या ठिकाणी आदिवासी बांधवांवर अन्याय होत असेल तर अशा वेळी आदिवासी समाज बांधवांनी एकजूट दाखवून त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठविला पाहिजे. यासह महामानवांचे विचार सर्वांनी आपल्या आचरणात आणले पाहिजे. यासह इतर अनेक महत्त्वपूर्ण बाबींवर प्रमुख वक्त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. भारताचे माजी पंतप्रधान दिवंगत मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनाबद्दल आदिवासी समाज बांधवांच्या वतीने यावेळी मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सदरील बिरसा मुंडा जयंतीचा समारोप हा राष्ट्रगीताने करण्यात आला. या जयंती समारोहाला आदिवासी समाज बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज या ठिकाणी क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांची 149वी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे बिरसा मुंडा यांचे विचार या आदिवासी समाजाला नव्हे तर अख्ख्या संपूर्ण समाज जातीला प्रेरणादायक असे विचार या ठिकाणी आहेत आणि ते विचार आज आम्ही या ठिकाणी पेरण्याचा प्रयत्न केला. निश्चितच हे याचं जे फलित आहे ते समाजामध्ये दिसून येईल आणि अशाच प्रकारची चांगले विचार आमच्या समाजाने घेतले पाहिजे आणि अशी जयंती घेण्यामागे समाजाला कुठेतरी वेगळी नवीन दिशा प्राप्त व्हावी हा या मागचा मुख्य उद्देश आहे आमचा. समाजावर होणारे अन्याय आणि अत्याचार दूर करण्यासाठी समाजाने एकत्र आले पाहिजे आणि एकजूट होऊन ज्याप्रमाणे आपल्याला लढा देता येईल आणि आपल्यावरचे अन्याय अत्याचार कसे दूर करता येईल यासाठी आम्हाला एक संघ राहणं आणि त्यासाठी आम्ही ह्या समाजाला एकजूट करण्याचा एक संघटित करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहोत. राज्यव्यापी महामेळावा या ठिकाणी घेतला पाहिजे, कारण संपूर्ण स्तरातील त्या ठिकाणी लोक येतील आणि सर्वांचे विचार त्या ठिकाणी सांगोपांग अशी चर्चा होईल, डिस्कशन होईल आणि त्याच्यातून काहीतरी एक चांगला मार्ग निश्चितच निघणार आहे. म्हणून असे मेळावे या ठिकाणी घेणं गरजेचं आहे.
नमस्ते, मी प्राध्यापक डॉक्टर कोले कमल, दिगंबरराव बिंदू महाविद्यालय भोकर इथं कार्यरत आहे. आज क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी या नांदेड शहरामध्ये उपस्थित आहे. खरं तर संपूर्ण आदिवासी समाज हा आपण पारतंत्र्याच्या काळापासून बघत आलेलो आहोत, परंतु आजपर्यंतही ज्यावेळेस स्वातंत्र्याची 75 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत तरी सुद्धा या समाजामध्ये पाहिजे तसं परिवर्तन झाल्याचं आपल्याला निदर्शनास येत नाही. आणि त्याच आणि तशा कारणामुळं या आम्हा संपूर्ण आदिवासी समाजाला एक जागर राहण्याचा किंवा जागर करण्याचा हा एक प्रयत्न आहे की आम्ही बिरसा मुंडासारख्या महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीच्या निमित्तानं एकत्रित येत असतो आणि नेमकं आपल्या समाजाची दिशा आणि पुढील परिस्थिती, एकूणच प्रशासकीय परिस्थिती या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन नेमकं आपल्याला पुढची पावलं काय उचलायला हवीत किंवा त्या अनुषंगानं कुठले निर्णय घ्यायला हवेत किंवा त्या निर्णयाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं काय प्रयत्न करायला हवेत या आणि अशा अनेक दृष्टीनं विविध अंगांनी उहापोह व्हावा किंवा तशी चर्चा करण्यात यावी यासाठी आम्ही सगळे एकत्रित येत असतो. आणि याच कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत आणि संपूर्ण जे जे वक्ते किंवा मार्गदर्शक व्यक्ती या ठिकाणी बोलावण्यात आलेले आहेत, या प्रत्येक व्यक्ती या आपापल्या क्षेत्रामध्ये निपुण असलेले आहेत आणि त्यांनी आपल्या अभ्यासाच्या अनुषंगाने आपल्या समाजाला योग्य दिशा देण्यासाठी व्यवस्थित असं यथोचित मार्गदर्शन केलेलं आहे आणि निश्चितच आमच्या समाजाला या मार्गदर्शनाचा लाभ होईल अशी आशा मी या ठिकाणी व्यक्त करते.